हॅलो, नमस्ते, गुड मॉर्निंग, श्री स्वामी समर्थ. आणि नवरात्र सुरू झाली आणि तुम्हाला नवरात्रीच्या खूप खूप शुभेच्छा. आणि आता सकाळची वेळ आहे आणि इथे ना मस्त अशी कॉफीने सुरुवात केलेली आहे, कारण आज जीवनच्या पप्पांना ना आज कॉफी हवीशी झाली. आणि बघू शकता आता ते इथे आहेत ना, मस्त असं व्हिडिओ आणि कॉफी एन्जॉय करत आहेत, कारण त्यांचं क्लायंट झालेला होता. आणि आता दुपारची वेळ आहे आणि आता ना आज दुपारच्या जेवणाला ना मी घरात होत्या नव्हत्या त्या सगळ्या भाज्या कट करून घेतल्या आहेत आणि त्या आता एकत्र करून आहे ना मी आता मस्त असा मिक्स राईस किंवा तुम्ही पुलावही म्हणू शकता.
तेच मी इथे आता करणार आहे. आणि आता तुमच्यातलं काही जण म्हणतील पण जेवणाचा एवढा कंटाळा कशाला करायचा, पण असं काही नाही आहे. रोजची कामं करणं ही आपल्यासाठी खरं काही अवघड नसतं बरं का, पण जेव्हा आपल्याला ना बरं नसतं ना तेव्हा खरी नाकी नऊ येतात. आणि त्याचबरोबर मुलांना सांभाळून घरातली सगळी कामं करणे एवढा थकवा येतो ना, मग विचारूच नका, कारण आपल्या आजारपणामुळे ना बाकीच्या गोष्टींवर पण ना परिणाम होत असतो. असो, या सर्व गोष्टी चालायच्यात. आता इथे ना मी या मिक्स राईसमध्ये ना बिर्याणी मसाला पण टाकला आहे, जेणेकरून ना या राईसला थोडा चटकपणा येईल. आधी ना म्हणजे मी लग्नाच्या अगोदर ना खूप जास्त तिखट खायची, त्यामुळे ना मला सवय आहे, पण इथे तसं नाही, इथे थोड्या प्रमाणात तिखट खाल्लं जातं. आणि बघता बघता आपल्याला राईस पण झालेला आहे आता. आणि इथे मी जीवनसाठी ना किमटी करत होते आणि जीवनची ते रिॲक्शन बघू शकता. काहीतरी करायचं म्हटलं ना तर त्याचं असंच असतं. आणि आता ह्या मिक्स राईसबरोबर मस्त असे पापड भाजून घेतले आणि आपला राईस बघू शकता. आणि 2 चपात्या होत्या म्हणून मी भाजी पण केली होती भोपळा मिरचीची. आणि आपली ही थाली आता रेडी आहे. आणि आता आपल्या देवीचे आगमन बघायला कुठे जायची गरज नसते, कारण टीव्हीवरच ते आपल्याला बघायला भेटत असतात. तर तसंच आम्ही जेवण एन्जॉय केलं. आणि आता संध्याकाळची वेळ आहे. आता फ्लिपकार्टला ना खूप मोठे सेल चालू आहेत, त्यामुळे ना मी इथे 2 बेडशीट मागवल्या होत्या आणि एक म्हणजे एक डबल बेडशीट होती आणि एक सिंगल बेडशीट. आणि दोन्ही पण बेडशीट इतक्या छान आल्या आहेत ना की खरंच खूप भारी आणि खूप कमी किमतीमध्ये आल्या होत्या. आणि खरंच कॉटनचा कपडा आहे पण छान आहेत. आणि त्यासोबत ना 2 असे उशीचे कवर पण आले होते आणि या सिंगल बेडशीटला एक सिंगल कवर आला होता. आता संध्याकाळची वेळ आहे आणि उद्याला काय बनवायचं हे आजच आपल्याला ठरवावं लागतं, म्हणून ना उद्या पडवळची भाजी करायची होती, म्हणून मी इथे आता चण्याची डाळ भिजत टाकली आहे. आणि इथे पण आहे ना बघा या दोघांचं काही ना काही चालूच असतं. चला असो, भेटूया एका नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत बाय बाय.